नोकरी करणारी असो किंवा शेतात राबणारी असो, नवऱ्यासोबत वाद झालेले असोत किंवा नवऱ्यासोबत प्रेमाने नांदणारी असोत, बाई स्वयंपाक मात्र मन लावून करते. ती विसरून जाते मनातला सारा राग, मनातले सारे रुसवे आणि तिच्यातली अन्नपूर्णा जागी ठेवते. तिला समाधान मिळते घरातल्या लोकांना पोटभर खाऊ घालण्यात. कणिक मळणं असो, भाजी टाकणं असो किंवा ताट भरणं असो, तेवढ्या वेळापुरतं बाई सारं काही विसरून जाते. भलेही जेवण झाल्यानंतर पुन्हा भांडण काढेन. <laughs> बाईचा मायाळूपणा आणि तिचं प्रेम हे एक न उलगड.